सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
देवळाली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज आहिरे यांच्या प्रचाराला गावागावातून जोरदार प्रतिसाद मिळत आहे. यामुळे विरोधकांची चिंता वाढली असून त्यांच्या विजयाची शक्यता प्रबळ असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आमदार सरोज आहिरेंनी सिन्नर फाटा, मारुती मंदिर, Godrejwadi, Kelkar Nagar, Odha road, railway traction, Sambhajinagar, Gorewadi, Ashwini colony, Chadegaon, Samangaon road, Bhagwatmala, Chehedi आणि पंपिंग या परिसरात भव्य प्रचार रॅली काढली. या रॅली दरम्यान नागरिकांनी त्यांचे स्वागत करत महिलांकडून त्यांना औक्षण देखील करण्यात आले. पहिल्याच कार्यकाळात तब्बल 1400 कोटी रुपयाचा विकास साधणाऱ्या आमदार आहिरेंनी देवळाली मतदारसंघात विकासाची गंगा आणल्याचे जनतेने अनुभवले आहे. त्यांच्या आगामी विकास योजना पाहता मतदारांनी पुन्हा त्यांनाच संधी द्यावी असे आवाहन आहिरेंनी व्यक्त केले आहे. प्रचाराच्या ठिकाणी सरोजताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, कोण आली रे कोण आली, देवळालीची विकास कन्या आली, राष्ट्रवादीचा विजय असो, महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
भाजप सेना महायुतीचे तरुण तडफदार कर्तबगार उमेदवार आमदारताई माननीय सरोजताई आहिरे यांच्या प्रचाराच्या आज प्रभाग क्रमांक 19 मध्ये शुभारंभ प्रचार रॅलीचा होत आहे. त्या विकास कन्याने अख्ख्या मतदारसंघामध्ये जो 25 वर्ष जे काम झालं नाही ते अवघ्या 2.5 वर्षात काम केलं. 2.5 वर्ष कोरोनाच्या काळात गेले. यानंतर जो कामाचा झपाटा लावला तो बालाजी चं नाव असेल बेलत गावांचं, इथल्या आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत 5 कोटी रुपयाचे जवळजवळ कामं पूर्ण झाले आणि उर्वरित 4 कोटी रुपयाचे कामं आता सुरू होत आहेत. यापूर्वी nashik महानगरपालिकेमध्ये आमदार आहेत का नाही असंच असायचं, पण या ताईंनी दाखवून दिलं तर आमदार पण nashik महानगरपालिकेच्या प्रभागांमध्ये जोरदार काम करू शकतो. त्यांना मी सर्वांना कळकळीची विनंती करेल, जर ज्याच्या केंद्रात सरकार आहे आणि राज्यात तर भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार आहे, तर आपल्याला विकास करायचा असेल तर या ताईंना बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे, अशी मी सर्व प्रभागाच्या सर्व नागरिकांना, माझ्या भगिनींना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे उमेदवार सरोजताई आहिरे यांच्या प्रचारार्थ nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक 19 मध्ये प्रचार फेरीचे आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने सर्व पक्षीय गावकरी ग्रामस्थ कार्यकर्ते हे इथे सिन्नर फाटा येथे संघटित झालेले आहे आणि ताईंच्या विजयाची चाहूल ही आमच्या प्रभाग 19 मध्ये खूप सुंदररित्या सर्वांना लागलेली आहे. आणि मला खात्री आहे की या वेळेला आमच्या प्रभाग 19 मधून 90% मतदान हे ताईंना होणार आहे. त्याचं कारण असं आहे की ताईंच्या विकासाची पावती आम्हाला द्यायची आहे. गेल्या 25 वर्षापासून आमच्या प्रभागामध्ये आमदार आहे की नाही हे आम्हाला माहीत नव्हतं किंवा आमदाराचा निधी हा महापालिकेत येतो की नाही. मी पण 5 वर्ष महापालिकेत काम केलं, पण त्यावेळेस कुठल्याही म्हणजे आमदाराचा आम्हाला कुठलाही निधी मिळाला नाही किंवा आम्ही आमदार कधी आमच्यापर्यंत पोहोचले नाही. पोहोचले नाही म्हणजे ते पोहोचूच शकत नव्हते. मला असं वाटतं की ताई जेव्हापासून आमदार झाल्या तेव्हापासून विकासाची गंगा या प्रभाग 19 मध्ये आली आणि स्थानिक नगरसेवकांनाही काम करायला खूप सोपं गेलं. खूप सुंदर असं काम आमच्या प्रभाग 19 मध्ये झालेलं आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्व पक्षीय लोक ताईंना यावेळेस सहकार्य करून प्रचंड बहुमताने निवडून देणार आहे, अशी मी सर्वांना आणि निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करते आणि ताई 100% निवडून येतील याची ग्वाही मी सर्वांना देते. धन्यवाद.
मान्य श्री सरोजताई अहिरे, मान्य राष्ट्रवादीच्या या nashik रोड मतदारसंघातील उमेदवार या ठिकाणी येत आहे आमच्या भागामध्ये. या दौऱ्यानिमित्त गेल्या 5 वर्षाचा जर आढावा घेतला तर सरोजताईंचं काम या मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणावर आहे. कुठल्याही क्षेत्रात म्हणजे शेतकरी क्षेत्रात असेल, व्यापारी क्षेत्रात असेल, इथल्या ग्रामीण लोक क्षेत्रामध्ये असेल, अतिशय मोठ्या प्रमाणावर विकासाचे काम सरोजताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला अशी या भागातल्या nashik रोड पूर्व भागातल्या सगळ्या नागरिकांचं जर मत आणि जर बघितलंय, त्यांचं ओपिनियन जर बघितलं तर असं वाटतंय की सरोजताईंचा विजय हा नक्की आहे. आणि सगळ्या या nashik रोड पूर्व भागातील नागरिकांचा, ग्रामीण भागातील असेल, शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, मजदूर असेल, या सगळ्यांचा सपोर्ट हा ताईंना हा नक्कीच आहे आणि त्यांचा विजय हा नक्की असा मानला जातोय असं या ठिकाणी मला वाटतंय. आणि निश्चितपणे ताईंच्या या कार्याला लोक आणि या nashik रोड पूर्व भागातील नागरिक भरभरून असे साथ देतील अशी मला ही अपेक्षा आहे. कारण गेल्या 5 वर्षातील ताईंचं काम या nashik रोड मतदारसंघ हा दरी मातोरी या सांची या परिसरात व्यापलेला आहे, तरी पण ताईंचं काम हे कानाकोपऱ्यात या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून आहे. सय्यद पिंपरीपर्यंत हे नक्कीच सुज्ञ नागरिक आणि मतदार हे जाणून घेतील आणि सरोजताई अहिरे यांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी करतील अशी मी आशा बाळगतो आणि आहेच. धन्यवाद.
या देवळाली मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षातला विकास जर पाहिला तर तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. गेली 30 वर्ष आम्ही नेल्सन मंडेलानंतर मला वाटतं जे शासन भोगलं असेल ते आम्ही देवळाली मतदारसंघानेच भोगलेले आहे. हे जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थाने काम करणारी माणसं या ठिकाणी पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही माणसं घडलेली आहेत. आमच्या सरोजताई अहिरे या शरद पवारांच्या मानसपुत्री आहेत आणि त्याच धोरणाने आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काम करत असतो कायम. आता जरी थोडेसे बाजूला झालो तरी सुद्धा आम्हाला एका विचाराने एकत्र यावंच लागेल, ही काही खोटी गोष्ट नाही. सगळे तुम्ही पहा या ठिकाणी आता या विकासावर आपण उभे, हा विकास पहा. आणि मी तर मतदारसंघाचे चारी कोपरे फिरून आलो, चारी कोपऱ्यात पाहिलं. पश्चिम पट्ट्यात कोकणात जर आपण गेलो तर आता त्याला कोकण म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने तिथल्या शाळा वगैरे जर पाहिल्या तर त्या शहरी शाळा झालेल्या आहेत. या ठिकाणी जर विकासाचं आपल्याला खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर आजच्या तरुणाने सरोज सारख्या बायांना आणि सरोज सारख्याच होतकरू मुलींना जर आपण चान्स दिला तर सगळ्यांना असा विकास निश्चितच 2 पिढ्या पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी बालंबाल खात्री आहे. म्हणून मी मतदारांना आग्रहाची विनंती करेल का या वेळेला न चुकता न हे करता आपल्या युतीच्या सरोज अहिरे यांना पुन्हा आमदार करावं अशी सगळ्यांना मतदारांना मी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो.